अंबरनाथमध्ये एका अल्पवयीन मुलाला सोसायटीतील रहिवाशाने लिफ्टमध्ये मारहाण केल्याची घटना घडली होती. या प्रकरणी शिवाजीनगर पोलिसांनी आरोपी कैलास तनवाणी याला बेड्या ठोकल्या आहेत. अंबरनाथ पूर्वेच्या पालेगाव परिसरातील पटेल झियन सोसायटीत चार जुलै रोजी ही घटना घडली होती. या सोसायटीत राहणारा एक अल्पवयीन मुलगा सायंकाळी क्लासला जात असताना लिफ्टमध्ये कैलास तनवाणी याने या मुलाला तब्बल पाच कानशिलात लगावत त्याच्या हाताचा चावा घेतला होता. हा सगळा प्रकार लिफ्टच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला होता. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होताच तनवानी फरार झाला होता. मात्र अखेर दोन दिवसांनी पोलिसांनी त्याला बेड्या ठोकल्याची माहिती डीसीपी सचिन गोरे यांनी दिली आहे.
यातील जो आरोपी आहे त्यांनी विनाकारण लिफ्टमध्ये अल्पवयीन मुलाला मारहाण केली होती. त्यात तक्रार प्राप्त झाल्यानंतर त्वरित आपण दखलपात्र गुन्हा जो आहे तो दाखल केला होता. घटना घडल्यापासून दोन दिवस तो जागेवर नव्हता, फरार होता. आज रोजी आम्हाला तो मिळून आल्याने त्याच्यावरती संबंधित सेक्शनने जो गुन्हा दाखल होता त्यात त्याला आपण ताब्यात घेऊन त्याला अटक करण्यात आलेली आहे.